हे लक्षात घे. सरपंच हुशार असेल तर बरं आहे, नाही तर मग दोघं मिळून एकाच धाब्यावर कार्यक्रम खलास. गाव एसीवर टांगलं, कुठं पैसे आले, कशात आले, हे ना, डांबर रोड खाय, सिमेंट रोड खाय, विषयच नाही. संडास बाथरूमचे पत्रच खाय, है ना. मग हे कुठं
रुंदा ते 500 मीटर लांबीचा रस्ता आहे, तर तो काही अतिक्रमणधारकांनी पूर्ण व्यापलेला आहे. म्हणजे आम्हाला मयत न्यायची झाली तरी आम्ही ती मयत सुद्धा घेऊन जाऊ शकत नाही, इथपर्यंत आमची बिकट कंडिशन आहे. एक 2 दिवसापूर्वी तिथे एक दुर्घटना घडली, एकाच्या घरामध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली, तर आम्ही ती विझवायला आम्हाला तिथं टँकर किंवा अग्निशमन दलाची गाडी सुद्धा जाऊ शकत नव्हती. मग तो आम्ही एक पाण्याच्या बादलीने किंवा पाईपाच्या साहाय्याने ती आग कशी तरी विझवली. मग हा जो प्रकार मोठा झाला असता तर ते जीवितहानी होण्याची शक्यता नक्कीच होती.
ती रस्त्याची गैरसोय असल्यामुळे पाणी पाणी नाहीये, तर पाण्याचा टँकर कधी मागवायचा ठरलं तर आमच्या घरापर्यंत टँकरही येत नाहीये आणि ग्रामपंचायत आम्हाला 15-15 दिवस पाण्याची सोय पण करत नाहीये. रस्त्याचं रुंदीकरणच नसल्यामुळे तिथं खूप गर्दी झालेली आहे, झाडं झुडपं वाढलेली आहे. त्या झाडा झुडपामुळे ना 10 दिवसाला 8 दिवसाला रोज साप निघताय. त्या सापाचे फोटोही दाखवलेले, आम्ही सर्वांना दाखवले, तहसीलदार ऑफिसला, प्रांत साहेबांना, पण कुणीच आमची दखल घेत नाहीये, ग्रामपंचायतही दखल घेत नाहीये.
प्रॉब्लेम झाला तिथं, काही झालं तर कुठली गाडी येऊ शकत नाही, म्हणजे एवढी दुर्घटना डेंजर आहे. आणि 2 दिवसापूर्वी तिथं आग लागली होती, त्या आगीत दुर्दैवाने कुठली घटना घडली नाही, पण तिथं अग्निशमकाची गाडी सुद्धा पोहोचू शकत नाही, एवढी बेकार तिथं अवस्था आहे. तिथं साप निघतात, जो काही निघतात म्हणजे, आणि पावसाळ्यात इतकं बेकार हाल आहे त्या शिरोली गावात, बोलताच सोयी नाही. तर मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की 5 दिवसात जर कारवाई नाही झाली तर 6व्या दिवशी तीव्र स्वरूपात आपल्या कार्यस्वरूपावर तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल.
Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel.
जो प्रकार घडलेला आहे तो प्रकार असा की गावामधून यांच्या गावाकडे यायला जागा रस्ता जो रस्ता आहे तो अडवणूक केलेला आहे आणि येण्या जाण्यासाठी त्या यांना आणि काही लोकांना त्या ठिकाणी येता येत नाही आणि तो जो रस्ता अडवलेला आहे त्याच्यामुळे काही दुर्घटना सुद्धा घडलेल्या आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. तुमचं काय नाव आणि नेमकं काय प्रकार आहे?
मी श्री महेश खंडागळे, राहणार शिरोली विकासनगर. मी तेथील जवळजवळ 50 ते 60 वर्षापासून आमचं वास्तव्य आहे त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये सुरेश बापू शिंदे ते पुन्हा नाशिक हायवे असा एक आमचा 3 मीटर रुंदा ते 500 मीटर लांबीचा रस्ता आहे, तर तो काही अतिक्रमणधारकांनी पूर्ण व्यापलेला आहे. म्हणजे आम्हाला मयत न्यायची झाली तरी आम्ही ती मयत सुद्धा घेऊन जाऊ शकत नाही, इथपर्यंत आमची बिकट कंडिशन आहे. एक 2 दिवसापूर्वी तिथे एक दुर्घटना घडली, एकाच्या घरामध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली, तर आम्ही ती विझवायला आम्हाला तिथं टँकर किंवा अग्निशमन दलाची गाडी सुद्धा जाऊ शकत नव्हती. मग तो आम्ही एक पाण्याच्या बादलीने किंवा पाईपाच्या साहाय्याने ती आग कशी तरी विझवली. मग हा जो प्रकार मोठा झाला असता तर ते जीवितहानी होण्याची शक्यता नक्कीच होती.
मग आज आमची ही अडचण आहे की आम्हाला ज्या ठिकाणी पायी चालता येत नाही त्या ठिकाणी 3 मीटर रुंद आणि 500 मीटर लांबीचा रस्ता आहे, पण तो आम्हाला अजूनही उपलब्ध होऊ शकत नाही. यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयापासून तर ग्रामपंचायतपर्यंत 2014पासून अर्ज केले. आम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयामधून सहकार्य मिळालं, तहसील कार्यालयात मिळालं, उपविभागीय प्रांताधिकारी यांच्याकडनंही मिळालं. पण मूळ मुद्दा असा आहे की गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवक हे याबाबत आमची दिशाभूल करतात. त्यांचं म्हणणं असं की हा रस्त्याचं अतिक्रमण काढणं आमच्या कार्यक्षेत्रात बसत नाही, पण त्यांच्या कार्यक्षेत्रात बसत नाही तर मग तुमच्या ग्रामपंचायतच्या नोंदीला त्या रस्त्याची नोंद कशी, किंवा तुमच्या ग्रामपंचायतच्या नकाशामध्ये त्या रस्त्याची नोंद कशी? ग्रामपंचायतच्या नकाशावरती नोंद आहे, गावच्या नकाशावरही त्या रस्त्याची नोंद आहे. आणि असं असताना देखील जरी तुम्ही अतिक्रमण काढू शकत नसतील तर त्यांचं म्हणणं असतं की 1981 साली ग्रामपंचायतचं नाव त्या सातबाऱ्यावरनं कमी झालं गायरानाच्या. मग 1981 सालापासून ग्रामपंचायतनी त्या जागेवरती कुठलीही हे करायला नव्हतं पाहिजे, कुठलीही कामं करायला नव्हती पाहिजे. मग ती कामं करायची तर तुम्ही कलेक्टर साहेबांची परमिशननी करायला पाहिजे होती. म्हणजे तुम्हाला असं आहे की तुम्ही अतिक्रमण करू शकता पण अतिक्रमण केलेलं हटू शकत नाही. म्हणजे हे अधिकार ग्रामपंचायतला कोणी दिले याचा मोठा प्रश्न आहे. मग आमच्या रस्त्यावरती अतिक्रमण झालं ते तुम्ही हटू शकत नाही आणि स्वतः ग्रामपंचायत इतर गायरानामध्ये अतिक्रमण करते विदाऊट कलेक्टर साहेबांच्या परमिशन शिवाय. मग हे अधिकार दिले कोणी ग्रामपंचायतला? मग आमचं असं म्हणणं आहे की गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्यावर निलंबनाची कारवाई तात्काळ व्हावी, कारण यांनी जवळजवळ 10 वर्ष आमची दिशाभूल केली असं आमचं प्रामाणिक मत आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी 2-4च माणसं आहोत, पण जवळजवळ 500 लोकांची वस्ती आहे तिथे, सर्वांची पोटं या हातावरची आहेत. काम सोडून ती इथं उपस्थित नाही राहू शकत. त्यामुळे आम्ही दोघे तिघे जण आलोय. आमची व्यथा आम्ही प्रांत साहेबांनाही मांडली, कलेक्टर साहेबांनाही मांडली. आमची एक आशा आहे एक 8-15 दिवसात आमचा रस्ता खुला करून मिळावा, जेणेकरून आम्हाला एखादी दुर्घटना घडली तर त्या बाबतीत व्यवस्थित तिथे सहकार्य झालं पाहिजे, मदतकार्य झालं पाहिजे. जरी प्रशासनाची इच्छा आहे की यांना मदतकार्य करायचं कुठल्याही आपत्तीच्या वेळी, पण ते होऊ शकत नाही. का? कारण तिथं रस्ताच नाही आणि रस्ता नाही तर विकास नाही. मग आम्ही गोरगरिबांनी करायचं काय ना, जर आमच्या याला नाहीच भेटत नसेल तर आम्ही नाही मागायचं कुठे.
तुम्ही आकाश भाऊ डोळस यांच्याकडे तुम्ही त्यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांच्याकडनं तुम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलं आहे, तर तुमची काय मागणी आहे आता नेमकी?
आमची मागणी एवढीच आहे की आमचा जो 3 मीटर रुंद आणि 500 मीटर लांब आहे तो रस्ता आम्हाला मोकळा करून द्यावा. आणि आमची जी अन्य दिशाभूल केली आत्तापर्यंत, म्हणजे एक आहे की गटविकास अधिकाऱ्यांना माहिती होतं की आपल्याला काढायचं आहे आणि ग्रामसेवकांनाही माहिती आहे की आपल्यालाच अतिक्रमण काढायचं आहे, पण उगाचच या लोकांना काही कळत नाही म्हणून चला हे आमच्या कार्यक्षेत्रात बसत नाही आणि घेते, म्हणजे टोटली आमची दिशाभूल झाली. म्हणजे आमच्यावर जी बीतलंय हे सर्व गटविकास अधिकारी आणि ग्रामसेवक यांच्यामुळे, यांच्यावरती निलंबनाची कारवाई ही झालीच पाहिजे.
तर हे प्रकरण अतिशय गंभीर आहे. जे काय माणसाच्या मूलभूत अधिकार आहे त्याच्यावरच हनन केलेलं आहे. कारण रस्ता, पाणी, लाईट ह्या माणसाच्या मूलभूत गरजा असतात आणि ह्या गरजा जर का तुम्ही रोखल्या तर तुमच्यावर तत्काळ कारवाई व्हायला पाहिजे. परंतु गेले 10 वर्ष या ठिकाणी कारवाई होत नाही, याचा अर्थ कोणीतरी मिलीभगत करते आणि या ठिकाणी यांना त्रास देण्याचा जाणीवपूर्वक प्रकार होतोय. तुम्ही सदस्य आहेत ग्रामपंचायतीचे, तरी सुद्धा असा प्रकार होतोय, तर तुमचं काय म्हणणं आहे?
या रस्त्यासाठी ग्रामपंचायतमध्ये आपला माणूस हवा यासाठी मी स्वतः सदस्य झालो, कारण आमचा माणूस यामध्ये कधी नव्हता, म्हणून आमच्या गोष्टींना कधी न्याय मिळाला नाही. मग या न्याय मिळण्यासाठी मी खरं तर तिथं गेलो. मी तिथं गेल्यानंतरही मला खूप त्रास झालेला आहे, पण तो त्रास याच गोष्टीमुळे झाला की ही व्यक्ती याच्यामध्ये आलेली आहे, त्याच्यामुळे ही कुठंतरी या रस्त्याच्या बाबतीत लक्ष घालणार म्हणून जाणून बुजून मला काही लोकांनी एवढा त्रास दिला की माझ्याबाबत आंदोलनही झालं. मग एवढ्यापर्यंत आम्हालाही त्रास झाला. पण आम्ही ज्या गोष्टीसाठी भांडतो ती आमच्या हक्काची, म्हणजे आम्ही म्हणत नाही. जर गायरानामध्ये शासनाने आम्हाला जमीन दिली, शासनाने जमीन दिलं, घरं दिली, त्यावेळेस आम्हाला कुठेतरी रस्ता पण दिला असेल ना, का फक्त घरं दिली, चला तुम्हाला घरं दिली, आता जायचं कसं तर तुमचा तुम्ही ठरवा, असं तर होणार नाही. मग रस्ता तर दिलेला आहे, मग आम्ही तोच रस्ता फक्त आम्हाला मोकळा करून मागतो. आमची अशी काही वेगळी मागणी नाही आहे की आमच्यामुळे कोणाला त्रास व्हावा किंवा काय, असं काही नाही. आम्हाला आमचा हक्काचा रस्ता मोकळा करून द्या, बस एवढीच एक मागणी आहे.
या ठिकाणी आपल्यासोबत माननीय आकाश भाऊ डोळस आहेत. ते आपण बघितलं मागचं जे प्रकरण छाया वाघमारे यांचं, त्यांच्यावर एका वकिलाने अन्याय अत्याचार केला होता. त्या वकिलाला अटक करण्यासाठी आकाश भाऊ डोळस तात्काळ धावून आले आणि त्यांनी चंग बांधलं की जोपर्यंत त्या वकिलाला अटक होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि त्या वकिलाला पोलिसांनी तत्काळ अटक केली आकाश भाऊच्या त्या अनुषंगाने, त्यांच्या कार्यामुळे. गेले अनेक वर्ष ते कार्य करत आहेत. अहोरात्र कुठल्याही समस्या असेल तर ते धावून जातात. आकाश भाऊ, हे प्रकरण गंभीर आहे आणि मूलभूत अधिकाराचं हनन केलेलं आहे. रस्ता, पाणी, लाईट हे जर रोखलं तर तात्काळ 24 तासाच्या आत कारवाई व्हायला पाहिजे असा कायदा आहे. परंतु या ठिकाणी 24 तास नाही तर तब्बल 10 वर्ष लोटून गेलेले आहेत, परंतु या ठिकाणी कारवाई झाली नाही. काय म्हणणं आहे आपलं? आता आपण कलेक्टर साहेबांना भेटलेलं आहे, आपलं काय या ठिकाणी काय म्हणणं आहे?
खेड तालुक्यातील शिरोली गाव येथील घटना आहे.
की महेश खंडागळे हे ग्रामपंचायत सदस्य आणि उपसरपंच पण आहेत. आता त्यांच्यावर जर अन्याय होत असेल, मी स्वतः काल जाऊन त्या घटनेची सखोल चौकशी केली. तिथं रस्ता पाहिला, छोटासा बोळ आहे फक्त आणि त्या 20 गुंठ्यामध्ये अतिक्रमण केलेलं आहे. आता त्यांनी महेश महेश खंडागळे यांनी सगळीकडे निवेदनं दिली. 4 वर्षे झाले या घटनेला, तरी यांच्यावर अन्याय चालू आहे. रस्ता नाही. आता उद्या समजा कोणाला प्रॉब्लेम झाला, तिथं काही झालं तर कुठली गाडी येऊ शकत नाही. म्हणजे एवढी दुर्घटना डेंजर आहे. आणि 2 दिवसापूर्वी तिथं आग लागली होती. त्या आगीत दुर्दैवाने कुठली घटना घडली नाही, पण तिथं अग्निशमकाची गाडी सुद्धा पोहोचू शकत नाही. एवढी बेकार तिथं अवस्था आहे. तिथं साप निघतात, जो काही निघतात म्हणजे. आणि पावसाळ्यात इतकं बेकार हाल आहे त्या शिरोली गावात, बोलताच सोय नाही. तर मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की 5 दिवसात जर कारवाई नाही झाली तर 6व्या दिवशी तीव्र स्वरूपात आपल्या कार्यासोबत तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल.
तर या ठिकाणी सरळ सरळ आकाश भाऊंनी सांगितलेलं आहे की 5 दिवसाचा अल्टिमेटमच आहे हा, की 24 तासात अशी कारवाई झाली पाहिजे. परंतु आकाश भाऊंनी 5 दिवस दिलेले आहे. गेले 10 वर्ष हे प्रलंबित प्रकरण आहे. तर अशा प्रकारे जर का यांच्यावर यांना न्याय मिळाला नाही तर 5 दिवसानंतर आंदोलन केलं जाईल. आणि या ठिकाणी कायद्यान्वये ॲट्रॉसिटी
ॲट्रॉसिटी अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा पण दाखल करण्यात यावा, ही पण मी मागणी करणार आहे त्यांच्याकडे. कारण चार आणि ह्याला खतपाणी कोण घालतंय याची पण सखोल चौकशी मी स्वतः करणार आहे. कारण मी काल स्वतः पाहणी केली त्या घटनेची. खूप वाईट परिस्थिती आहे. माणसावरतीच एवढा अन्याय होत असेल तर दुर्दैवी घटना आहे खेड तालुक्यामध्ये.
खेड तालुका म्हणजे कार्यक्षेत्र आहे,
विकास
विकास कामाचं कार्यक्षेत्र बोललं जातं आणि त्या ठिकाणी जे प्रसिद्ध ज्यांनी देशासाठी काम केलं
राजगुरुनगरमध्ये
राजगुरुनगर सारख्या ठिकाणी त्यांच्या भूमीवरती अशी घटना घडत असेल तर हे फार मोठं दुर्दैव आहे.
भूमीवर खूप वाईट वाटतंय की अशा घटनांना खतपाणी लोक घालतात. आता ते जी काय बॉडी आहे त्यांची ग्रामपंचायत बॉडी, तर ते BDO साहेब असतील, ग्रामसेवक असतील, यांनी पहिली दखल घेतली पाहिजे. पण यांच्यावर कोणाचा प्रेशर आहे हे मी सखोल चौकशी करणार आहे. आणि सखोल चौकशी केल्यानंतर यांना पहिले निलंबनाची मागणी करणार, यांना तात्काळ डायरेक्ट सस्पेंड करण्यात यावं अशी माझी मागणी राहीनच त्या विषयात.
त्यांना सस्पेंड करावं, त्यांच्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा असं आकाश भाऊ डोळस यांचं म्हणणं आहे. मी निलेश चव्हाण, Samyak Krantiसाठी पुण्यावरून. धन्यवाद. जय हिंद.
म्हणजे एवढी दुर्घटना डेंजर आहे आणि 2 दिवसापूर्वी तिथं आग लागली होती. त्या आगीत दुर्दैवाने कुठली घटना घडली नाही, पण तिथं अग्निशमकाची गाडी सुद्धा पोहोचू शकत नाही. एवढी बेकार तिथं अवस्था आहे. तिथं साप निघतात, जो काही निघतात म्हणजे, आणि पावसाळ्यात इतकं बेकार हाल आहे त्या शिरोली गावात, बोलताच सोयी नाही. तर मी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे की 5 दिवसात जर कारवाई नाही झाली तर 6व्या दिवशी तीव्र स्वरूपात आपल्या कार्यस्वरूपावर तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल.
आकाश बाबू डोळस यांचं म्हणणं आहे. मी निलेश चव्हाण, Samyak Krantiसाठी पुण्यावरून. धन्यवाद. जय हिंद.